नमस्कार, मी डॉक्टर तन्मय दांडेकर दीर्घायु आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत करतो. आजचा आपला चर्चेचा विषय डोळ्यांचे आजार आणि आयुर्वेद. तर हल्ली आपण बघतो की लहान मुलांमध्ये चष्मा लागतो, तरुण वयामध्ये लेसिक सारख्या सर्जरी करायला लागतात. काय कारण आहे की डोळ्यांचे आजार वाढतायत, आयुर्वेद त्याबद्दल काय म्हणतो आणि ते होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे याबद्दलची माहिती आजच्या आपण या भागामध्ये घेऊया. आयुर्वेदानुसार डोळे हे आलोचक पित्ताचं स्थान आहे आणि त्याला कफापासून धोका आहे, म्हणजे कफकर जो आहार विहार आहे त्याच्यामुळे त्याला धोका निर्माण होतो. तर मग कारणं कोणकोणती आहेत, आयुर्वेद काय म्हणतो ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया. सध्याच्या काळात आपण बघतोच की लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळेजण मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप बघतात. म्हणजे त्याच्याशिवाय काही वेळा एक आपल्या कामाचा भाग, काही वेळा शिक्षणाचा भाग, याच्याशिवाय दुसरा ऑप्शनच नसतो. पण ह्या वाढत्या स्क्रीन टाइममुळे डोळ्यांचा नंबर वाढायला लागलाय. दुसरं कारण आहे उष्ण आणि थंड अशा गोष्टी अल्टरनेटली वापरणे. म्हणजे आपण उन्हामध्ये फिरून आल्यानंतर सडनली बर्फ खाणे, थंड पाणी पिणे, थंड फॅन हवेसाठी फॅन खाली किंवा एसी खाली बसणे, हा पण एक नेत्ररोगांचं कारण आहे. नंतरचं कारण आहे अत्यधिक प्रमाणामध्ये पाणी किंवा द्रव शरीरामध्ये जाणे. बऱ्याच लोकांना सवय असते की थोड्या थोड्या वेळाने पाणी पित राहायचंय, पण आयुर्वेदानुसार हे पाणी पचवण्यासाठी देखील अग्नी म्हणजे पचनशक्तीची एक थोडीशी ताकद वापरली जाते आणि मग त्याच्यामुळे जर ते नीट पचलं गेलं नाही तर त्यामुळे आम निर्माण होतो आणि मग त्यातून वेगवेगळे डोळ्यांचे आजार होतात. त्याचबरोबर ऋतू विपरीत आहार विहार करणे. पावसाच्या दिवसात वात वाढतच असतो, मग त्यावेळेला वातकर आहार विहार म्हणजे जसं स्प्राऊट आहे, मोड आलेली कडधान्य आहेत, बेकरी प्रोडक्ट्स यांचं अत्याधिक सेवन. उष्ण ऋतूमध्ये पित्त वाढवणारे पित्तकर आहार आहे त्याचं सेवन करणं, यामुळे डोळ्यांचे आजार होऊ शकतात. डोळे हे पित्ताचं स्थान आहे. पित्ताचा प्रकोप झाला तरी पण डोळ्यांचे त्रास होऊ शकतात. त्याच्यामध्ये अत्याधिक प्रमाणात तिखट खाणे, तेलकट जेवण, विदाही म्हणजे ज्याच्यामुळे शरीरामध्ये दाह तयार होतो अशा म्हणजे जसं चायनीज पदार्थ आहेत, शेजवान सॉस आहे, अशा पदार्थांचे सेवन केल्यामुळे डोळ्यांचे आजार होतात. मग आता हे आजार होऊ नयेत म्हणून आपण काय केलं पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे? तर सगळ्यात पहिल्यांदा पादाभ्यंग, फूट मसाज किंवा तळव्यांना रोज तेल लावल्यामुळे आपल्या डोळ्यांना फायदा होतो, शरीरातला वात प्रकोप कमी व्हायला मदत होते आणि त्याच्यामुळे डोळ्यांची दृष्टी चांगली राहते. दुसरी गोष्ट आहे नेत्रतर्पण. डोळ्यांच्या ठिकाणी काही ठराविक वेळेकरता तेल म्हणजे औषधी सिद्ध तेल किंवा तूप जर ठेवलं तर त्याचा डोळ्यांना फायदा होतो.
तिसरी गोष्ट, स्क्रीन टाइम कमी करणे. मुलांना अनावश्यक मोबाईल देऊ नका. कंटिन्युअस लॅपटॉप, मोबाईल याचा वापर टाळा. याच्यामुळे डोळ्यांना थोडीशी विश्रांती मिळेल, थोडासा आराम मिळेल आणि पुढे होणारे रोग टाळता येतील. अत्याधिक प्रमाणात पाणी पिऊ नका. जर तहान असेल, जर गरज असेल तरच पाणी प्या, अदरवाईज पाणी पिऊ नका. त्याशिवाय आयुर्वेदामध्ये त्रिफळा, आवळा यासारख्या नेत्राला हितकर अशा औषधी सांगितलेल्या आहेत. आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटा आणि त्या औषधांबद्दल माहिती घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच असं औषध चालू करा. या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहील, लवकर चष्मा लागणार नाही आणि डोळ्यांचे कोणतेही आजार होणार नाही. धन्यवाद.